हॅलो फ्रेंड्स, मी श्वेता आणि Shweta Dharve Recipesमध्ये तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. पावभाजी म्हटलं की सगळ्यांच्याच तोंडाला लगेच पाणी सुटतं, पण हॉटेलमधील किंवा गाडीवरची जी पावभाजी असते ती जेवढी टेस्टी लागते, तिचा जो कलर असतो तो घरी बनवलेल्या पावभाजीला येत नाही. त्यासाठीच मी तुमच्यासाठी आज गाडीवरची किंवा हॉटेलवरची जी पावभाजी असते ती घरी कशी बनवायची याची रेसिपी दाखवणार आहे. लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करूया, पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पावभाजी बनवण्यासाठी सगळ्यात आधी आपल्याला स्वच्छ धुवून कट केलेल्या भाज्या घ्यायच्या आहेत. त्यामध्ये मी पाववाटी बीट घेतलेला आहे, पाववाटी गाजर, पाववाटी फ्लावर, दोन मध्यम आकाराचे बटाटे आणि पाववाटी फरसबी घेतलेली आहे आणि एक वाटी मटार घेतलेले आहे. या भाज्या आपल्याला आता उकडून घ्यायच्या आहेत. त्यासाठी मी गॅसवर एक प्रेशर कुकर ठेवलेले आहे. त्यामध्ये अडीच ग्लास एवढे पाणी घालायचे आहे आणि कट केलेल्या सर्व भाज्या यामध्ये घालायच्या आहेत. त्यासोबतच आपल्याला मटारही यामध्येच घालायचे आहेत आणि कुकरचे झाकण लावून आपल्याला मीडियम फ्लेमवर पाच ते सात शिट्ट्या काढायच्या आहेत. आपल्या भाज्या शिजत आहेत तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊयात. मी गॅसवर एक पातेलं ठेवलेलं आहे, त्यामध्ये दोन चमचे तेल आणि दोन चमचे साजूक तूप घातलेलं आहे. तुपाऐवजी तुम्ही बटरही वापरू शकता. त्यानंतर इथे मी एक चमचा जिरे घातलेला आहे. जिरे शिजल्यानंतर यामध्ये आपल्याला कांदे घालायचे आहेत. मी या ठिकाणी दोन मोठे बारीक चिरलेले कांदे घेतलेले आहेत. कांदा लवकर शिजण्यासाठी यामध्ये मी पाव चमचा मीठ घातलेला आहे, यामुळे कांदा लवकर शिजला जातो. इथे आपल्याला कांदा गुलाबी रंग येईपर्यंतच परतवायचा आहे, त्याला जास्त शिजवायचं नाही आहे. तुम्ही पाहू शकता कांद्याचा रंग बदललेला आहे, छान गुलाबी कलर आलेला आहे. आता या ठिकाणी मी यामध्ये एक मोठा चमचा आले लसूण मिरची आणि कोथिंबीरची तयार पेस्ट घातलेली आहे. तिला आपण पंधरा सेकंद परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये मी टोमॅटो आणि बीट यांची तयार केलेली पेस्ट घालत आहे. यासाठी मी दोन मोठे टोमॅटो आणि अर्ध बीट घेतलेलं होतं. या पेस्टमध्ये बीट घातल्यामुळे पावभाजीला छान रंग येतो आणि आपल्याला कोणताही फूड कलर घालायची गरज पडत नाही. बीट घातल्यामुळे याच्या टेस्टमध्ये अजिबात फरक पडत नाही.
दोन मिनिटं तेल सुटेपर्यंत आपल्याला ही पेस्ट छान शिजवून घ्यायची आहे. दोन मिनिटं होईपर्यंत आपण दुसरीकडे आपल्या भाज्या छान शिजलेल्या आहेत. आपण आता कुकर उघडून बघूया. या भाज्या गरम असतानाच आपल्याला मॅश करायच्या आहेत. आपल्या भाज्यासुद्धा आता मॅश करून झालेल्या आहेत. या आता बाजूला ठेवून देऊ. दोन मिनिटांनंतर या पेस्टला आता छान तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपण मसाले ॲड करायचे आहेत. या ठिकाणी मी अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, दोन चमचे लाल मिरची पावडर आणि दोन चमचे पावभाजी मसाला घेतलेला आहे. हे सर्व मसाले आपल्याला तेलामध्ये छान परतवून घ्यायचे आहेत आणि लगेचच आपण यामध्ये शिजवून घेतलेल्या भाज्या घालायच्या आहेत. भाज्या छान या मसाल्यामध्ये मिक्स करून घेऊया. व्यवस्थित चमच्याने हलवून घ्यायचा आहे, जेणेकरून सर्व मसाले भाज्यांना व्यवस्थित लागले जातील. त्यानंतर यामध्ये मी एक ग्लास पाणी घालत आहे. तुम्ही आवश्यकतेनुसार यामध्ये पाणी कमी जास्त करू शकता. तुम्ही पाहू शकता याचा कलर, कोणताही फूड कलर न वापरता भाजीला किती मस्त कलर आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला एक छोटा चमचा मीठ घालायचा आहे. आपण कांदा परततानाही यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं होतं, त्यामुळे शेवटी मीठ घालताना थोडंसं कमीच घालायचं आहे. पुन्हा एकदा चमच्याने मिक्स करायचं आहे आणि झाकण ठेवून दहा ते बारा मिनिटं मंद आचेवर ही पावभाजी शिजवून घ्यायची आहे. दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. ही बघा, एकदम परफेक्ट बनलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि शेवटी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आहे.
आपली भाजी तर तयार झालेली आहे. लगेचच आपण पाव भाजून घेऊयात. पाव भाजण्यासाठी मी गॅसवर एक तवा ठेवलेला आहे. त्यावर दोन चमचे घी किंवा बटर घालायचा आहे. त्यामध्ये एक अर्धा चमचा पावभाजी मसाला घालायचा आहे आणि बारीक चिरलेली थोडीशी कोथिंबीर घालायची आहे. चमच्याने व्यवस्थित पसरवून घ्यायचा आहे. आता त्यावर पाव ठेवून दोन्ही साईडून उलटवून घ्यायचा आहे. मस्त असे भाजून घ्यायचे आहेत आणि अशा प्रकारे आपले पावही इथे भाजून झालेले आहेत. आता आपण पावभाजी सर्व करायला घेऊया. पावभाजी सर्व करण्यासाठी मी इथे एक अशी प्लेट घेतलेली आहे. त्यामध्ये एका बाजूला कांदा, लिंबू आणि त्यानंतर भाजी. तुम्ही बघू शकता हिचं कलर, टेक्स्चर आणि चव तर विचारूच नका. अशी पावभाजी जर तुम्ही बनवलीत तर आठवड्यातून एकदा तरी ही पावभाजी तुम्हाला नक्की बनवावीशी वाटेल. आता त्यामध्ये आपण गरमागरम पाव ठेवणार आहोत आणि वरून थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालणार आहोत. वाटते ना एकदम हातगाडीवरची, त्यापेक्षाही भारी पावभाजी. तर तयार आहे आपली जबरदस्त टेस्टी, हॉटेलपेक्षाही भारी आणि गरमागरम अशी पावभाजी. तुम्हीही घरी नक्की बनवून बघा. इतकी टेस्टी लागते की हातगाडीवरची पावभाजी तुम्ही विसरून जाल. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला, शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अजून एका इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.